एका विक्रेत्याने 5 लिंबू 9 रुपयास खरेदी केले आणि 4 लिंबू 8 रुपये प्रमाणे विक्री केले. त्यांनी 100 लिंबू विक्री केल्यास त्याला नफा किंवा तोटा किती रुपये झाला? तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवण्यासाठी सुरुवातीला आपण 100 लिंबूची खरेदी किंमत काढून घेऊया. 5 लिंबू 9 रुपयास खरेदी केलेले आहेत, तर 100 लिंबू किती रुपयास खरेदी केले जातील? तर या ठिकाणी तिरकस गुणाकार पद्धतीचा वापर करूया आपण. तर 100 गुणिला 9 भागीला 5, नंतर 5 दुनी 10 आणि 5 0 0, म्हणजेच 20 गुणिला 9 म्हणजेच 9 दुनी 18 आणि हा 0 ठेवला, म्हणजे 180 रुपये ही खरेदी किंमत आहे. त्यानंतर विक्री किंमत काढून घेऊया. 4 लिंबू 8 रुपये प्रमाणे विक्री केले जातात, तर 100 लिंबू किती रुपयास विकले जातील? या ठिकाणी सुद्धा तिरकस गुणाकार पद्धतीचा वापर करूया आपण. 100 गुणिला 8 भागीला 4 बरोबर 4 दुनी 8, म्हणजेच 100 गुणिला 2 म्हणजे 100 दुनी 200, तर 200 रुपये ही विक्री किंमत आलेली आहे. विक्री किंमत. आता खरेदी किंमत 180 आणि विक्री किंमत 200 आहे, म्हणजे नफा झालेला आहे. म्हणून नफा बरोबर 200 वजा 180 बरोबर 20 रुपये. तर अशा प्रकारे 20 रुपये नफा झालेला आहे.